ह्या शेजाऱ्यांनी जादूटोणा केला म्हणाव का त्या शेजाऱ्यांनी जादूटोणा केला म्हणाव. यांनी एक गोणी टाकली तर मी दीड गोणी टाकीत होते, त्यांनी दीड टाकली तर मी दोन टाकीत होते, यांनी दोन फवारण्या केल्या का मी तीन करीत होते, त्यांनी तीन केल्या का मी चार करत होते. तरी यांची कपाशी माझ्यापेक्षा भारी कस काय गड्या? अगं बाबा, किती वाढली, माझ्यापेक्षा वाढली. आणि काय दोडी आहे, काय कापूस आहे, आणि याच्याला पण मऊ आहे, याचं वजन पण जास्त आहे वाटतंय. नक्कीच ह्या शेजाऱ्यांनी त्या शेजाऱ्यांनी जादू टोणाच केलाय. शेजारी ते शेजारीच असते तर.
अहो सोनाली बाई, काय झालं? कुणी जादूटोणा केला? कशावर केला?
बघा ना मग, तुमच्यापेक्षा खत जास्त टाकलंय, तुमच्यापेक्षा फवारणी जास्त केली, तरी पण यंदा आमच्या कपाशीने काहीच उत्पादन नाही दिलं. मग जादूटोणा नाही मग काय म्हणावं?
अहो सोनाली बाई, मला माहिती आहे तुम्ही माझ्यापेक्षा आहे ना लय मेहनत केलेली आहे. पण ते तुमचं नाही चुकलं, तुमच्या नवऱ्याचं चुकलंय. मी ज्यावेळेस बी घ्यायला गेलतो का त्यावेळेस तुझ्या नवऱ्याला म्हणलं होतं चल माझ्या संग, मी जे बी घेतो ते घे, पण त्याने नाही ऐकलं, आला दुसरा बी घेऊन.
कोणतं आहे मग ते बी?
अहो बायोसीड कंपनीचं 6001चं ते बियाणं आहे. अहो सोनाली बाई, तुम्हाला सांगतो, बायोसीड कंपनीचं 6001चं हे बियाणं आहे ना, याची उगण्याची क्षमता आहे ना हे खूपच भारी आहे बरं का. आणि रोगप्रतिकार शक्ती पण इतर कपाशीपेक्षा खूपच जास्त आहे बरं का. आणि त्यामुळे ना आपल्याला कमी फवारण्या लागतात आणि या झाडाची उंची पण खूप जास्त वाढते बरं का. आणि फांद्या पण तेवढ्या जास्त लागतात आणि त्यामुळे ना जास्त पाता लागतात. आणि बोंड म्हणजे दोडी आहे ना, हे टपोरे टपोरे लागतात बरं का, आणि सगळे सारखेच लागतात. त्यामुळे ना कापूस वेचायला पण खूप सोपा जातो बरं का.
हा वय, मला अगोदर माहित असत मी यांचं काय ऐकलं असतं, तुमच्या सोबतच आले असते ना.
अहो सोनाली बाई, पण तेव्हा माझं ऑलरेडी लग्न झालेलं होतं ना.
गैरसमज नका करून घेऊ हो. बियाणं आणायला सोबत आले असते असं म्हणते मी.
अहोय बरं सोनाली बाई, मी आता एवढा पोस्टर इथं लावतो बरं का. आणि आज सोनाली बाई तुम्हाला 10 रुपये किलो नाही 15 रुपये किलो कापूस देणार आहे बरं का मी.
का बरं?
अहो सोनाली बाई, आपला वावर आहे ना रस्त्याच कडेला आहे बरं का. आणि कपाशी बघून आहे ना येता जाता लोकांना विचारते बाबा कोणतं वाहन आहे, कोणती कपाशी आहे, तेव्हा त्यांना फक्त दाखायचे पोस्टर बरं का.
बर बर बर. आणि ज्यांना वाचता येणार नाही का त्यांना मी सांगन बायोसीड कंपनीचं 6001 वाण आहे. मग कसं आहे?
अहो सोनाली बाई, तुम्ही म्हणता तसं.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.